Good morning. आज होता उपवास, तर पटकन काय बनवता येईल उपवासासाठी तोच मी विचार करत होते. तर मी वरीच्या तांदळाचा भात बनवला. त्यासाठी मी वरीचे तांदूळ घेतले अर्धा बाऊल. आता मी गॅसवर कढई ठेवली तापण्यासाठी. कढई तापल्यावर मी त्यात तेल टाकले. तेल तापल्यावर जे शेंगदाणे ओबडधोबड बारीक करून घेतले ते आता तेलात भाजून घेणार. शेंगदाणे भाजले की त्याच्यामध्ये कढीपत्ता आणि मिरची घालून घ्यायची आणि ते पण छान परतून घ्यायचे. हे सगळं छान परतून घेतले की त्याच्यामध्ये वरीचे तांदूळ ॲड करायचे. वरीचे पण तांदूळ आपण छान परतून घेऊया. आता हे छान परतलं गेलं की त्याच्यामध्ये आपण चवीनुसार साखर आणि मीठ घालून घेणार आहोत. तर इथे वरीचे तांदूळ शिजण्यासाठी आपण आवश्यकतेनुसार पाणी घालून घ्यायचे आणि भात शिजण्यासाठी आपण कढईवर झाकण ठेवूया, म्हणजे भात छान असा शिजला जाईल. इथे आपला उपवासासाठी वरीच्या तांदळाचा भात तयार झालेला आहे. कशी वाटली ही तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा.